नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी परिसर विषयातील पाठ क्रमांक 1 आपली पृथ्वी आपली सूर्यमाला या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा.
तर पाहूया आपली पृथ्वी आपली सूर्यमाला या पाठाचा स्वाध्याय. करून पहा. साधारण एका आठवड्याच्या अंतराने 2 वेळा आकाशाचे निरीक्षण करा. हे निरीक्षण रात्रीच्या वेळी खालील मुद्द्यांच्या आधारे करा. खगोलीय वस्तूंचे रंग: पिवळा, लाल. त्यांचे आकार: त्याचा आकार गोल, लहान मोठा असतो. काही लहान व अंधुक दिसतात, काही चांदण्या मोठ्या व ठळक दिसतात. त्यांच्या प्रकाशाची प्रखरता किंवा लुकलुकणे. बऱ्याचशा चांदण्या लुकलुकताना दिसतात, पण काही चांदण्या लुकलुकत नाहीत. त्यांच्या स्थानातील बदल. चांदण्या विखुरलेल्या दिसतात. दररोज त्यांच्या स्थानात बदल झालेला दिसतो. चंद्राचा प्रकाशित भाग रोज कसा बदलतो हे लक्षात घ्या. चंद्राचा प्रकाशित भाग अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत वाढताना दिसतो व पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत प्रकाशित भाग कमी कमी होताना दिसतो. पौर्णिमेला पूर्ण चंद्र दिसतो, तर अमावस्येला चंद्र अजिबात दिसत नाही. सांगा पाहू, सूर्यमालेच्या चित्राचे निरीक्षण करा व पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. या सूर्यमालेचे बारकाईने निरीक्षण करा.
1. सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता? चित्राचे निरीक्षण केले असता सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह बुध आहे. 2. पृथ्वी सूर्यापासून कितव्या स्थानावर आहे? उत्तर, पृथ्वी सूर्यापासून तिसऱ्या स्थानावर आहे. 3. पृथ्वी व बुध यांच्या दरम्यानचा ग्रह कोणता? उत्तर, पृथ्वी व बुध यांच्या दरम्यानचा ग्रह शुक्र आहे. 4. मंगळ ग्रहाच्या कक्षेच्या बाहेर असणाऱ्या ग्रहांची नावे क्रमाने लिहा. उत्तर, मंगळ ग्रहाच्या कक्षेच्या बाहेर असणाऱ्या ग्रहांची नावे गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून. 5. सूर्यापासून सर्वात दूरचा ग्रह कोणता? उत्तर, सूर्यापासून सर्वात दूरचा ग्रह नेपच्यून आहे. पुढील गोष्टी कोणत्या दिशेने खाली पडतात? 1. झाडावरून गळलेली पाने, फुले, फळे. उत्तर, झाडावरून गळलेली पाने, फुले, फळे जमिनीच्या दिशेने खाली पडतात. 2. डोंगरावरून सुटे झालेले खडक. उत्तर, डोंगरावरून सुटे झालेले खडक डोंगरावरून जमिनीच्या दिशेने खाली पडतात. 3. आकाशातून येणारा पाऊस. उत्तर, आकाशातून येणारा पाऊस आकाशातून जमिनीच्या दिशेने खाली पडतो. प्रश्न क्रमांक 1. काय करावे बरे? लघुग्रहांच्या पट्ट्यातील एक खगोलीय वस्तू निखळली आहे. ती आता सूर्याच्या दिशेने झेपावत आहे. आपली पृथ्वी नेमकी तिच्या मार्गात येणार आहे. या खगोलीय वस्तूशी पृथ्वीची टक्कर होण्याची शक्यता आहे. ही टक्कर टाळण्यासाठी तुम्ही कोणता उपाय सुचवाल? उत्तर, रॉकेटच्या साह्याने एखादा अणुबॉम्ब पाठवून तो लघुग्रह उद्ध्वस्त करणे किंवा त्याचा मार्ग व गती बदलणे हा उपाय करता येईल.
प्रश्न क्रमांक 2, जरा डोके चालवा. 1. सूर्य अचानक गडप झाला तर आपल्या सूर्यमालेचे काय होईल? उत्तर, सूर्य हा पृथ्वीचा ऊर्जा स्रोत आहे. त्यामुळे सूर्य अचानक गडप झाला तर आपल्या पृथ्वीवर प्रकाश व उष्णता मिळणार नाही. त्यामुळे हळूहळू जीवसृष्टी नष्ट होईल. सूर्यमालेतील ग्रह सूर्याभोवती परिभ्रमण करतात. सूर्यच नष्ट झाला तर ग्रह दिशाहीन व गतिहीन होतील. 2. असे समजा की मंगळ ग्रहावरील तुमच्या सवंगड्याला तुमचा पत्ता कळवायचा आहे. तुम्ही नेमके कोठे राहता हे त्याला किंवा तिला नीट कळले पाहिजे. तुम्ही तुमचा पत्ता कसा लिहाल? उत्तर, घर क्रमांक, मजला, अपार्टमेंट, उपविभाग, शहर, तालुका, जिल्हा, राज्य, देश, खंड, गोलार्ध, ग्रह अशा सर्व गोष्टी मंगळ ग्रहावरील सवंगड्याला पत्ता कळवायचा आहे त्या पत्त्यामध्ये सांगावे लागतील. उदाहरणार्थ, Rakesh Yogesh Pannamwad, 203, Sagar Park apartment, Mahatma Gandhi road, post taluka Mukhed, जिल्हा नांदेड, राज्य महाराष्ट्र, देश भारत, खंड आशिया, गोलार्ध उत्तर, ग्रह पृथ्वी. प्रश्न क्रमांक 3. सूर्यमालेतील कोणत्या ग्रहाचा क्रम चुकला आहे ते ओळखून सूर्यापासून ग्रहांचा योग्य क्रम ओळखा. दिलेल्या चित्रामध्ये ग्रहांचा क्रम चुकलेला दिसतो. हा ग्रहांचा क्रम सूर्यापासून याप्रमाणे हवा. योग्य क्रम बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून. प्रश्न क्रमांक 4. मी कोण? 1. पृथ्वीवरून तुम्ही मला पाहता. तुम्हाला दिसणाऱ्या माझ्या प्रकाशित भागात नियमितपणे बदल होतो. मी चंद्र. 2. मी स्वयंप्रकाशी आहे. माझ्यापासून निघणाऱ्या प्रकाशामुळेच ग्रहांना प्रकाश मिळतो. मी सूर्य.
3. मी स्वतःभोवती, ग्रहाभोवती आणि ताऱ्याभोवतीही फिरतो. मी उपग्रह. 4. मी स्वतःभोवतीही फिरतो आणि ताऱ्याभोवती प्रदक्षिणा घालतो. मी ग्रह. 5. माझ्यासारखी सजीव सृष्टी इतर कोणत्याच ग्रहावर नाही. मी पृथ्वी. 6. मी पृथ्वीपासून सर्वात जवळचा तारा आहे. मी सूर्य. प्रश्न क्रमांक 5. अवकाश प्रक्षेपणामध्ये रॉकेट का वापरतात? उत्तर, अवकाशयानाचे अवकाशात प्रक्षेपण करण्यासाठी त्या वस्तूला पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीच्या बाहेर स्थापित करावे लागते. त्यासाठी शक्तिशाली अग्निबाणांचा म्हणजेच रॉकेटचा उपयोग करतात. रॉकेटमध्ये प्रचंड प्रमाणावर इंधन जाळले जाते आणि त्यामुळे हजारो टन वजनाचे अवकाशयान अंतराळात नेले जाते. म्हणून अवकाश प्रक्षेपणामध्ये रॉकेट वापरतात. 2. कृत्रिम उपग्रह कोणकोणती माहिती देतात? उत्तर, कृत्रिम उपग्रह पुढील माहिती देतात. 1. शेती व पर्यावरणाविषयी माहिती. 2. हवामानाचा अंदाज. 3. नकाशे तयार करण्यासाठी माहिती. 4. पृथ्वीवरील पाणी, जंगले, खनिजे इत्यादींची माहिती. प्रश्न क्रमांक 6. योग्य पर्याय निवडून त्याचा अनुक्रमांक लिहा. 1. ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना टिंबटिंब म्हणतात. उत्तर, ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना तारे असे म्हणतात. 2. ग्रहाच्या सूर्याभोवतीच्या परिभ्रमण करण्याच्या ठराविक मार्गाला त्या ग्रहाची टिंबटिंब म्हणतात. उत्तर, ग्रहाच्या सूर्याभोवतीच्या परिभ्रमण करण्याच्या ठराविक मार्गाला त्या ग्रहाची कक्षा असे म्हणतात. 3. चंद्र हा पृथ्वीचा टिंबटिंब आहे. उत्तर, चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे. 4. प्लुटो हा टिंबटिंब आहे. उत्तर, प्लुटो हा बटुग्रह आहे. 5. पृथ्वीच्या सर्वात जवळचा तारा टिंबटिंब आहे. उत्तर, पृथ्वीच्या सर्वात जवळचा तारा सूर्य आहे.
6. टिंबटिंब हे अवकाशात जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर होत. उत्तर, राकेश शर्मा हे अवकाशात जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर होत. प्रश्न क्रमांक 7. एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. सूर्यमाला म्हणजे काय? उत्तर, सूर्य आणि सूर्याभोवती फिरणाऱ्या सर्व खगोलीय वस्तूंना एकत्रितपणे सूर्यमाला म्हणतात. 2. अवकाश म्हणजे काय? उत्तर, ग्रह, तारे व विविध खगोलीय वस्तूंच्या मध्ये असलेल्या रिकाम्या जागेला अवकाश म्हणतात. 3. गुरुत्वाकर्षण म्हणजे काय? उत्तर, खगोलीय वस्तूंमधील एकमेकांना स्वतःकडे खेचण्याच्या किंवा आकर्षित करण्याच्या शक्तीला गुरुत्वाकर्षण म्हणतात. 4. तारे म्हणजे काय? उत्तर, ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना तारे म्हणतात. तारे हे स्वयंप्रकाशित असतात. उदाहरणार्थ सूर्य. 5. ग्रह म्हणजे काय? उत्तर, ज्या चांदण्या लुकलुकत नाहीत त्यांना ग्रह म्हणतात. ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो, त्यांना ताऱ्यांकडून प्रकाश मिळतो. उदाहरणार्थ पृथ्वी, बुध, मंगळ, गुरु, शुक्र, शनी, युरेनस, नेपच्यून इत्यादी. 6. कक्षा म्हणजे काय? उत्तर, प्रत्येक ग्रह सूर्याभोवती ठराविक मार्गावरून परिभ्रमण करतो. त्या मार्गाला त्या त्या ग्रहाची कक्षा म्हणतात. 7. उपग्रह म्हणजे काय? उत्तर, काही खगोलीय वस्तू ग्रहांभोवती परिभ्रमण करतात, त्यांना उपग्रह म्हणतात. उदाहरणार्थ पृथ्वीचा उपग्रह चंद्र. 8. बटुग्रह म्हणजे काय? उत्तर, नेपच्यून ग्रहाच्या पलीकडे सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणाऱ्या काही लहान आकाराच्या खगोलीय वस्तू आहेत, त्यांना बटुग्रह म्हणतात. उदाहरणार्थ प्लुटो. 9. लघुग्रह म्हणजे काय? उत्तर, मंगळ व गुरु या ग्रहांच्या दरम्यान असंख्य लहान लहान खगोलीय वस्तूंचा एक पट्टा आहे. या पट्ट्यातील खगोलीय वस्तूंना लघुग्रह म्हणतात.
10. अवकाश प्रक्षेपण तंत्र म्हणजे काय? उत्तर, पृथ्वीवरून एखादी वस्तू अवकाशात पाठवण्यासाठी तिला पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध शक्ती द्यावी लागते. त्यासाठी वापरात येणाऱ्या तंत्रास अवकाश प्रक्षेपण तंत्र म्हणतात. 8. शास्त्रीय कारणे लिहा. 1. आपल्याला दिवसा चांदण्या दिसत नाहीत. उत्तर, सूर्य हा इतर ताऱ्यांच्या मानाने पृथ्वीच्या सर्वात जवळचा तारा आहे. त्याच्या प्रखर प्रकाशामुळे आपल्याला दिवसा चांदण्या दिसत नाहीत. 2. सूर्य मोठा व तेजस्वी दिसतो. उत्तर, सूर्य हा स्वयंप्रकाशित तारा आहे. इतर ताऱ्यांच्या मानाने तो पृथ्वीपासून सर्वात जवळचा तारा आहे. त्यामुळे तो मोठा व तेजस्वी दिसतो. प्रश्न क्रमांक 9. फरक स्पष्ट करा. 1. तारे आणि ग्रह. 1. तारे स्वयंप्रकाशित असतात तर ग्रह परप्रकाशित असतात. 2. तारे लुकलुकतात, ग्रह लुकलुकत नाहीत. 3. उदाहरणार्थ सूर्य तारा, तर उदाहरणार्थ ग्रह पृथ्वी. 2. ग्रह आणि उपग्रह. 1. ग्रह ताऱ्याभोवती फिरतात तर उपग्रह स्वतःभोवती फिरतात. उदाहरणार्थ ग्रह पृथ्वी, उदाहरणार्थ उपग्रह चंद्र. 3. बटुग्रह आणि लघुग्रह. बटुग्रह सूर्याभोवती स्वतंत्रपणे फिरणाऱ्या लहान ग्रहांना बटुग्रह म्हणतात. तर मंगळ व गुरु या ग्रहांच्या दरम्यान असलेल्या पट्ट्यातील खगोलीय वस्तूंना लघुग्रह म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी परिसर विषयातील आपली पृथ्वी आपली सूर्यमाला या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपली पृथ्वी आपली सूर्यमाला या पाठाचा हा स्वाध्याय तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.